समाधान. काकांनी डोंगर दाखवून मला बरं वाट. माझं मी बेड रेस्ट आहे, त्याच्यामुळे मी झोपून आहे. आणि काका म्हणे मी वरती गच्चीवर गेले होते आणि बाहेरचं वातावरण दाखवून आणलेलं आहे. बरोबर लाईव्ह घेतली ना समाधान? मीनाक्षी ताई, बघितलं का आमच्या इथलं वातावरण? आवाज येतो आहे. हा, आता आवाज येत आहे ना. आता येईल आवाज, येईल माझा आता समाधान. मी आवाज बंद करून ठेवला होता, काका वरती गेलेले होते. हा, दाजींनी लाईव्ह चालू करून दिली होती. <laughs> मीनाक्षी ताई, हो ना.
आणि हा माझे जे गार्डन आहे, माझे झाडं लावलेले आहेत, तुम्हाला ते दिसतच असतील. <chuckles> कुंड्यांमध्ये मी झाडं लावलेले. <clears throat> <clears throat> अ, नाही, हे गल्लीतलेच मुलं आहेत ते शेजारचे, ते येतात <chuckles> आजी-बाबा करत. मीनाक्षीताई. हो, हो. मी परत सांगते. <laughs> टेरेसवर थांबायला लावते ना थोड्या वेळ <chuckles> समाधान काकांना. दाजी नाही बोलत ना, दाजी नाही म्हणतात बोलायला. <laughs> मीनाक्षीताई. ते नाही म्हणता बोलायला. <laughs> कांदे लावून झाले का समाधान? उन्हाळी कांदा लावून झाला का तुझा? स्क्रीन लहान दिसते असं का? हां. त्याच्यासाठी काय कर.